लपून बसलेल्या एकशे सात जणांना पोलीस शोधतील आणि तिथेच ठोकतील, एकनाथ शिंदे यांचा गर्भित इशारा. महाराष्ट्रात आलेल्या पाकिस्तानी नागरिकांपैकी एकशे सात पाकिस्तानी बेपत्ता असल्याचं आढळून येत आहे. एकशे सात पाकिस्तान्यांचा पोलीस व अन्य संस्थांचा पत्ता लागत नाहीये असे वृत्त माध्यमात झळकलं होतं. त्या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी स्पष्टीकरण दिल्यानंतर आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील स्पष्ट शब्दात इशारा दिला आहे. देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलं आहे की पाकिस्तानी नागरिकांनी तात्काळ देश सोडावा, महाराष्ट्रात देखील ज्यांची नोंद झाली त्यांनी देश सोडावा असं फरमान सरकारने काढलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी देखील इशारा दिलेला आहे. तर मी सुद्धा भाषणात बोललो आहे की एकशे सात लोक जे कुठे लपले असतील त्यांना पोलीस शोधतील आणि तिथे ठोकतील, अशा शब्दात महाराष्ट्रात असलेल्या पाकिस्तानी नागरिकांना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी थेट इशारा दिला आहे. आता पाकिस्तानला दयामाया दाखवण्याचं कारण नाही, जे आश्रय देतील त्यांना देखील सोडलं जाणार नाही असं म्हणून पाकिस्तानी नागरिकांनी तात्काळ देश सोडून निघून जावं अशी भूमिका एकनाथ शिंदे यांनी बोलून दाखवली आहे. तसेच काश्मीरच्या पहलगाम येथील हल्ला दुर्दैवी होता, त्या ठिकाणी जाणे हे माझे कर्तव्य होते, मात्र त्यातही विरोधक राजकारण करत आहेत असंही त्यांनी म्हटलं आहे. Bureau report, S B N Marathi, Buldhana.